आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष सुकुमार कांबळे, प्रदेशाध्यक्ष अजिंक्य चांदणे, जनहित लोकशाही पार्टीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष अशोकराव आल्हाट यांनी दादर येथील गोल्ड मोहर मिल या ठिकाणी दिली भेट. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांनी याच मिलमध्ये कामगारांच्या सोबत काम करून मुंबईच्या अनेक कापड मिलच्या असंख्य कामगारांना न्याय मिळवून त्यांचे असंख्य प्रश्न सोडवण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली होती. याच काळात मुंबई महाराष्ट्राची चळवळ मोठ्या प्रमाणावर चालवून महाराष्ट्र मुंबईला या चळवळीमुळे योग्य न्याय मिळाला. कामगारांच्या मागण्या, त्यांची चळवळ उभी राहिली ती फक्त अण्णाभाऊ साठे यांच्यामुळेच. मुंबई महाराष्ट्रात राहिली फक्त अण्णाभाऊ साठे यांच्यामुळं. एकसंघ महाराष्ट्र झाला तो फक्त अण्णाभाऊ साठे यांच्यामुळं, असं उपस्थित मान्यवरांनी सांगितलं. आणि म्हणून गोल्ड मोहर मिलची जागा त्यांच्या स्मारकासाठी देणं आवश्यक आहे, अशी भूमिका अशोकराव आल्हाट यांनी स्पष्ट केली. अनेक वर्षांपासून अशोकराव आल्हाट यांनी याच विषयावर अनेक आंदोलनं केलेत, असंही ते म्हणाले. अण्णाभाऊ साठे यांचं योगदान महाराष्ट्राच्या लढ्यात मोठं आणि अग्रभागी होतं. त्यांचं स्मारक उभं करणं महाराष्ट्रातील मातंग समाज आणि अण्णाभाऊ साठे यांचे चाहते यांचं कर्तव्य असल्याचं ते म्हणाले. तसेच या सरकारचे सुद्धा कर्तव्य आहे, असं त्यांनी वक्तव्य केलं. आम्ही आगामी काळात यासाठी मोठं आंदोलन सुरू करणार आहोत, असं आल्हाट यांनी सांगितलं. अण्णाभाऊ साठे यांचं कार्य पाहता थोडाही वेळ न दवडता संबंधितांनी यामध्ये लक्ष घालून याच जागेवर भव्यदिव्य स्मारक उभं राहिलं पाहिजे, अशी ठाम भूमिका त्यांनी सांगितली. या आंदोलनात आम्ही पहिल्यापासूनच अहोरात्र आहोत आणि अजूनही अनेक संघटना, संस्था, पक्ष, कार्यकर्ते आणि पदाधिकारी, नेते यांनी आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन अशोकराव आल्हाट, सुकुमार कांबळे, अजिंक्य चांदणे यांनी केलंय. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देऊन गौरवण्यात यावं, अशी मागणी या तिन्ही नेत्यांनी यावेळेस केली. Bureau report, Janhit news Maharashtra.
आज मुंबई इथे काही कामानिमित्त आम्ही आलो होतो आणि मुंबई इथे आलो असता आज मुंबईमध्ये तिथे अण्णाभाऊ साठे हे कामगार संघटनेच्या माध्यमातून, कामगारांच्या माध्यमातून ज्या मिलमध्ये काम करत होते त्या गोल्ड मिलमध्ये आज आम्ही आलेलो. ही मिल पाहत असताना अण्णाभाऊ साठेंचा वावर या मिलमध्ये होता. ते स्वतः या मिलमध्ये कामाला होते, त्यांनी इथं काम केलेलं आहे. अशा या अण्णाभाऊ साठेंच्या पदस्पर्शाने, कष्टाने, घामाने पावन झालेल्या, ज्याला आपण म्हणू, अशा या गोल्ड मिलमध्ये आज येण्याचा योग आला. मुद्दाम आम्ही आदरणीय आल्हाट साहेब आणि प्राध्यापक सुकुमार कांबळे यांच्यासोबत या मिलमध्ये या ठिकाणी आलो आणि महाराष्ट्राला या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगायचंय की ही जी गोल्ड मिल आहे ही जी सध्या बंद पडलेली आहे, परंतु या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचं एक मोठं देशव्यापी मोठं राष्ट्रीय स्मारक होण्यासारखी ही जागा आहे, याची मागणी आपण सर्वांनी लावून धरली पाहिजे. फार सुंदर वास्तू या ठिकाणी होऊ शकते. अण्णाभाऊ साठेंचं जे काम आहे, कष्ट आहे, त्यांनी जे साहित्याच्या माध्यमातून कामगारांचं, आपल्या पोवाड्याच्या माध्यमातून कामगारांचं दुखणं मांडलं, त्या त्याचं जे चित्र आहे हे या स्मारकामध्ये उभं राहू शकतं.